सर्वात मोठी बातमी, नांदेड लोकसभा मतदारसंघाचे काँग्रेसचे खासदार वसंत चव्हाण यांचं नुकतंच निधन झालं. त्यामुळे नांदेड लोकसभा मतदारसंघाची जागा रिक्त झाली असून या जागेवर पोटनिवडणूक होणार आहे. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीसोबतच या जागेवर पोटनिवडणूक होणार असल्याचा अंदाज आहे. त्यामुळे काँग्रेसने ही जागा लढवण्यासाठी पूर्ण तयारी केली आहे. वसंत चव्हाण यांच्या मुलालाच लोकसभेची उमेदवारी देण्याच्या हालचाली काँग्रेसमध्ये सुरू झाल्या आहेत. त्यामुळे आता भाजप काय निर्णय घेते, भाजप उमेदवार देणार की नांदेड लोकसभा पोटनिवडणूक बिनविरोध होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. नांदेड लोकसभा पोटनिवडणुकीत कुणाला उमेदवारी द्यायची याची काँग्रेसच्या राज्यातील वरिष्ठ नेत्यांनी चाचपणी सुरू केली आहे. दिवंगत खासदार वसंत चव्हाण यांचा मुलगा रवींद्र चव्हाण यांच्या गळ्यात उमेदवारीची माळ पडण्याची शक्यता आहे. वसंत चव्हाण यांच्या कुटुंबातच उमेदवारी दिल्यास मतदारांची सहानुभूती मिळू शकते. त्यामुळे रवींद्र चव्हाण यांचा विजय होऊ शकतो, असा पक्षाच्या नेत्यांचा अंदाज आहे. त्यामुळे या जागेवर चर्चा करण्यासाठी आज मुंबईतील टिळक भवन येथे सकाळी 11 वाजता काँग्रेसच्या नेत्यांची बैठक पार पडणार आहे. काँग्रेसचे राज्याचे प्रभारी रमेश चेन्निथला, प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आणि नांदेड जिल्ह्यातील काँग्रेसच्या प्रमुख नेत्यांची बैठक होणार असून त्यात अंतिम निर्णय घेतला जाणार असल्याचं सूत्रांनी सांगितलं.